अरे महाराज, काय सोयाबीन आणलं काय? झाली का हराशी तुमची? काय हो, हराशे पाणी ढीग लाग ढीगच्या ढीग लागलेले आहेत. आता कधी होते काय माहिती, कधी ते आपला नंबर ते होणार जो काय तर रात्री रात्री बी जेवलं जेवण नाही झालं बरोबर. नाही काय काय ते आपलं हे केलं रात्रीचं जागरण, त्यात ते गाडी रात्री भरून ठेवली, लवकर नंबर लागला, सकाळी लवकर यावं म्हणून. पण एका तर लाईनमध्येच तर किती टाइम गेला आमच्या तसं ना, लवकरच आलो बरं, पण ते काय काय नंबरच नाही लागला. किती कालपासूनचे आहे ना हे सगळे कटले पा बरं, कटले गिटले काय काय जणांचा नंबरही नाही लागला बा. काही ट्रॅक्टर आणि कटले तर तिकडे बाहेरच आहे, गेटच्या बाहेरच आहे, आतमध्ये आले नाही आणखी. हो गंदीला बाजी चला ना, आता काय लवकर हे नाही लागत वाटते बा. चला आपण तिकडे चला, कॅन्टीनमध्ये चला ना, नाश्ता गिस्ता करून ना जरसा. अबे या कॅन्टीनमध्ये किती महाग आहे नाश्ता, तिकडे बाहेर जावं लागेल आपल्याला, बाहेर नाश्ता करायला जावं लागेल. हे कॅन्टीनमध्ये लय काय काहीच नाही, एवढा नाश्ता, एवढा समोसा आहे, बारीक बारीक समोसा आणि बारीक बारीक वड्या आहेत, आणि ते बी पंधरा पंधरा रुपये घेतात. हो ना, आपण ते घरून पोळ्या गिळ्या आणल्या असतं जमलं असतं, मग रस्ता किस्सा घेऊन कसं तरी आपलं भागवत आलं असतं. मी म्हटलं होतं ना बुडीले दोन तीन पोळ्या रात्री देवा बांधून रात्री शिल्लक टाकून ठेव. बुडीचं आपलं काय आपलं ऐकते का? चला मग, चला मग बाहेर तरी जाऊन येऊ बा, बाहेर तिकडे नाश्ता गिस्ता करून येऊ ना कुठेतरी पाहू ना. महाराज चालता का हो? चला ना नाश्ता गिस्ता करून येऊ ना तिकडून. नाश्ता गिस्ता कोण करायला हो आता? आता जातो मी ते तिकडे, ते शनी मंदिरात भंडारा आहे ना, शनी आज शनी जयंती आहे, त्याच्यानं भंडारा चालू झाला असेल, पाहतो बा तिथं, ते तिकडे जातो ना. तुम्ही जा, तुम्ही करा नाश्ता गिस्ता काय करायचं ते, मी जातो इकडं. भंडारा जेवायला आहे म्हटल्यावर काय इकडे हॉटेलात पैसे घालायला पडते का? तुम्ही एकटे जाता का हो? एकटे एकटे तिकडे एवढा दूर एकटे जासाल आणि हे इकडे इकडे मग हे सोबत सोबत असलेलं बरं ना आपण. चला आम्ही पण येतो तुमच्यासोबत, आपण जाऊ ना तिकडे. इकडे आता नाश्ता केल्यापेक्षा तिकडे काही जे असेल तर भंडारात जेवू आपण. चला चालेल काशी, चाल पटकन यांच्यासोबत चल. चला ना मग, मग तर फार चांगलं. मग ते आता चालू झाला का नाही का माहिती, आरती किती झाली का नाही का माहिती, चला तिथे गेल्यावर माहीत पडते. चला महाराज, तिथे पाहिजे तिकडे आहे वाटतं लाईन, ते भंडाऱ्याची लाईनचं आहे हो तिकडं, चला तिकडं. अहो कंदिलाबाजी, पहिले पायात लागा, दर्शन तर घ्या तिकडं. ते तिकडं आवाज येऊ राहिला ना आरतीचा, तिकडे जरा दर्शन गिर्शन घेऊन मग नंतर आपल्या इकडे जेवता हे करता येते का? जेवायलाच पहिले बसता? बरं बरं चाल मग, चाल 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 पटकन लवकर पाय लाग मग, चल चल, येत आहेत लवकर पटकन इकडे, मग आणखी गर्दी होते बरं इकडं. नीलांजन समाभासं रविपुत्र यमागजं छाया मार्तंड सबुतं तं नमामि शनैश्चरं शनिदेवताभ्यो नमः. कंदिराबाजी, ताटात लय मोठा आणलं होता तुम्ही, तुम्ही तर काय भात एवढा मोठा भात आणि ते पोळी आणि भाजी, मग काय तर बे, अबे डबल डबल तिथं जायला पडते का? जेवढं जेवढं लागलं तेवढं काय घेतलं बाबा, जेवढं पाहिजे तेवढं खायचं बस. हो पण मग ते उरलं गिरलं तर वाया जाते ना, वाया जाऊ द्यायला पडते का? एवढा कोण विचार करत बसते बे, किती जणांचं वाया जाते ते का कमी वाया जाते का? उरलं गिरलं लय वाया जाते ते, तेवढं कोण विचार करत बसत? आपल्याला लागलं तेवढं खायचं बस. नाही ना बाबाजी, असं नसते करत, जेवढं लागलं तेवढं आपल्याला डबल जा जा लागलं काय फरक पडते? आपल्याला कुठे हे लागू राहिलं इथे, इथे इथंच आहे, जवळच आहे. तू जाजो ना बाबा, तुला जा जा जाजो तू, तुला लागलं तर आणजो. मला झालं, मला बरोबर आहे, आता मी आणलं, आता काय काय हे काय करू आता? आता आणलं मी खातो ते, तू चुपचाप राह बरं, आता जेवताना बडबड नको करू.
असं आहे ते माईकवर तो माणूस अं, उतना ही लो थाली में व्यर्थ न जाय नाली में बोलून बोलून त्याचा घसा कोरडा झाला, पण लोक काही ऐकत नाही, जेवढं पाहिजे तेवढं घेतेच. जाऊ द्या, करा बा सुरुवात. जेव्हा खावा आपल्या चला तिकडे मार्केटमध्ये पटकन जावं लागणार आपल्या तिकडलं ते हुकाचं. चला जेवण पटकन जाऊ आपण, चला. तर चला मंडळी, तुम्हा सगळ्यांना शनी जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपला व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू आता दुसरा विषय घेऊन.